एकशे तीस किलोमीटर अं, गुजरात आहे अं, ची बाउंड्री. तर आता पहिले पेट्रोल टाकतो, नाही तर ढकलायला लागायची गाडी. बेसिकली सगळ्या पुणे.
हो कहाँ के? तो पुणे के?
हां.
बहुत हिम्मत है आपकी.
हां.
चलो, भगवान आपको तरक्की दे.
चलो, ओके. आणि अशा लई इथं ऍक्सिडेंट झाले. ऍक्सिडेंट झालेल्या गाड्या डायरेक्ट अशा ह्याच्या उभा हे केलं, उभा केलं. म्हणजे राजस्थान गुजरातच्या बाउंड्री होय. तर हे आपल्याला बाबा भेटलेत, हे द दंडवत यात्रा करत आहेत. अं, ते पण बाबा कुठं नाही तुम्ही, किधर से आप?
M P M P.
Rajasthan सीमा समाप्त. राजस्थानमधनं आपण गुजरातमध्ये एंटर केलेली आहे. आपलं मित्रांनो, गाडी पडली, इंडिकेटर मोडला बहुतेक. काय झालं? उठा यार. गुजरातमध्ये आल्यावर आता सिग्नलला थांबल्यावर वाटतंय की भाऊ उन्हाळा चालू झालाय आता. मित्रांनो, ही नदी पाहू शकताय तुम्ही, ही अं, साबरमती नदी आहे आणि त्याच्यावर तो हे अं, भारतातील अं, दोन नंबरचं होलसेल मार्केट आहे कपड्याचं, रेडीमेड कपड्याचं. तर इथं नाही अं, कुठला पण शर्ट घेतला तर शंभर रुपयाला शर्ट, शंभर पासून अडीचशे रुपये. लय मच्छर आहे डेंजर. ते टेंटमध्ये बसूशी पण वाटा नाही, काय करावं काय कळा नाही आता. मित्रांनो, काल आपण इथं दुःख निवारण गुरुद्वारा अं, गुरु नानक साहेब अं, उ- उदयपूरमध्ये थांबलो होतो मुक्कामाला. तर आता निघालोय आपण अहमदाबादच्या दिशेने. चलो, हाँ, आज दो दिन में पहुंच जाऊंगा मैं घर.
आप मेन हो कहाँ के?
हम्म, पुणे.
तो पुणे के?
हाँ.
बहुत हिम्मत है आपकी.
हाँ.
चलो, भगवान आपको तरक्की दे.
चलो, ओके.
जी, मैं दुआ करूंगा कि आपकी बढ़िया तरक्की हो,
Okay okay, thank you.
कि आपका यूट्यूब चैनल बढ़िया चले.
Okay okay, चलो सर, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा यार.
जी भैया, चलो, धन्यवाद. जी, धन्यवाद.
पोहे दिसले तर पोहे खातोय. बघू भाई, पोहे दे दो.
साठ ने बीस अस्सी.
पेट्रोल टाकाय आलोय, बघूया किती येतं पेट्रोल. भाई, गुजरात में सस्ता है क्या इधर से? गुजरात में सस्ता है क्या इधर से पेट्रोल
गुजरात में सस्ता है,
है क्या? मैं पूछ रहा हूँ.
सस्ता है.
सस्ता है क्या? फिर सौ का ही डालो, हंड्रेड रुपीज
और
हो गया. चालू आहे का नाही? तर गुजरातमध्ये गेल्यावर टाकतोय. इथनं जा फक्त रिझर्व लागला, रिझर्व काढच तोपर्यंतच पेट्रोल टाकतोय, बाकीचं तिथं गेल्यावर टाकतो. चलो, गुजरातमध्ये किती पेट्रोल आहे ते सांगतो. आता आपण उदयपूरमधनं बाहेर निघतोय फायनली आणि आता आपण चाललोय अं, अं, ह्याच्या दिशेने, गुजरातच्या दिशेने, म्हणजे राजस्थानमधनं गुजरातकडे जाणार आहे. आणि इथनं पुढं सगळं डाऊन आहे. हे बघा, सगळं मे म लागत बनलेलं आहे. एक नंबर उदयपूर एक नंबर सिटी भाऊ, टुरिस्टसाठी एक नंबर आहे. अं, त्याच्यात करणी माता मंदिर आहे, अजून अं, व- खूप साऱ्या ही आहेत झिली म्हणजे तळे आहेत आणि खूप सारे मंदिरं पण आहेत पाहण्यासाठी. एक सज्जनगड फोर्ट पण आहे. मी काय सगळं कवर करू शकलो नाही आहे, मला जरा गडबड झाली घरी जायची, तर त्यामुळं अं, मी बऱ्यापैकी सर्च केलं, पाहिलं, हिस्ट्री वगैरे पाहिली, तर एक नंबर आहे भाऊ. म्हणजे इथं भरपूर लोक, टुरिस्ट लोक भरपूर आहे. मग त्यामुळं जे इथं टुरिस्ट प्लेस असतं ना, तिथं गुरुद्वाऱ्यामध्ये फ्रीमध्ये राहण्याची सोय नसती, तिथं पैसे घेतले जातात. पण आपला तुमचा भाऊ कामच असं करतोय की त्याला कोण नाही नाही म्हणत. चलो मित्रांनो, पाहू शकता किती रोड तयार होतात आणि जागोजागी असं खिंडी टाईप केलंय, डोंगर पोखरून मधनं रोड केलाय. किती रोड तयार होतात तिथनं. दोन मिनिटं, चलो आपण एन एच अठ्ठेचाळीस वर लागलोय आता आपण. कहाँ से सर, कहाँ से आप?
Delhi to Ahmedabad.
Delhi to Ahmedabad. Okay okay, nice nice nice. चलो बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो. तर मी आता उदयपूरमध्ये आहे, तर उदयपूरमधनं निघालोय. काल आपण जयपूरमधनं उदयपूरमध्ये आलो होतो. जवळपास चारशे चाळीस किलोमीटर एका दिवसात प्रवास करून जयपूरमध्ये मधनं उदयपूरमध्ये आलो होतो. तर काल रात्री उदयपूरमध्येच थांबलो होतो मी एका गुरुद्वाऱ्यात. आणि सगळं इकडं डोंगराळ भाग आहे, डोंगराळ. आणि आता काय झालं, मी मेन म्हणजे उदयपूरमध्ये न निघालो होतो सकाळ सकाळ, व्हिडिओ काढायचं लक्षातच राहिलं नाही माझ्या. आणि आता पेट्रोल म्हणलं जवळच आहे ह्याची बाउंड्री आपली गुजरातची. गुजरातमध्ये स्वस्त पेट्रोल आहे इथं, काय ते एकशे पाच रुपये, गुजरातमध्ये पंच्याण्णव रुपये. तर गुजरातमध्ये गेल्यावर टाकू म्हणू. अन आलो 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 पुढं, पार रिझर्व वगैरे लागला होता. आणि आता एका जणाला बरं झालं विचारलं, तर म्हणतोय अजून सत्तर किलोमीटर आहे. म्हणजे उदयपूरमधनं जवळपास एकशे तीस किलोमीटर गुजरात आहे ची बाउंड्री. तर आता पहिले पेट्रोल टाकतो, नाही तर ढकलायला लागायची गाडी. बेसिकली सगळा डाऊन आहे, डाऊन सगळं उतार आहे आणि सगळा डोंगराळ भाग आहे. इतका एक नंबर आहे ना भाऊ. इथं ड्रोन असता आपल्याकडनं, इतका वंडरफुल शॉट दाखवला असता तुम्हाला ना, नाद खुळा. तर चला बाय बाय, आपल्याकडं तर ड्रोन नाही आहे. तर चलो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, तर पाहू शकता ही गाडी दिसली का? अशा लय जागा जाग्यावर गाड्या ठेवल्यात की ॲक्सिडेंट झालेल्या गाड्या ग्लो गो स्लो म्हणून सांगण्यात आलेलं आहे. Drive in second gear only. आणि इथले स्पीड ब्रेकर लय डेंजर आहेत असे, म्हणजे काय आहेत, त्यांनी हे केलं नाही, स्पीड ब्रेकर केलं नाही, ज- जाग्यावर खचावलंय, हायवेला खड्डे केलेत, धड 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 करतोय. सेकंड गिअरमध्ये जा म्हणतंय सगळं. अं, दुर्घटना संभावित क्षेत्र आहे. तर प्रत्येक ठिकाणी अशा लई इथं ॲक्सिडेंट झालेत. ॲक्सिडेंट झालेल्या गाड्या डायरेक्ट अशा ह्याच्या उभा हे केल्यात, उभा केल्यात.
चल, एक व्हिडिओ काढू इथं पुढे गेल्यावर एखादी अजून एखादी गाडी दिसल्या इंस्टाग्रामसाठी. ओके गो. हे पूर्ण घाट आहे एकदम असा असा आणि प्रत्येक ठिकाणी स्पीड ब्रेकर डेंजर असे दाड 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 करते. म्हणजे स्पीड ब्रेकर असे वरती आलेले नाही केले त्यांनी, रोड खचलेला केलाय. आता तुम्हाला एक सॅम्पल इकडे येईलच आता इथं. ही बी धडकलं वाटतं. चलो मित्रांनो, इथं आपली गाडी आहे आणि मी आता आहे राजस्थान आणि गुजरातच्या बॉर्डरवर. तर आपल्याला हे बाबा भेटलेत, ते म्हणजे एम पी मधले आहेत आणि ते द्वारकाधीशला चाललेले आहेत आणि ते सुद्धा दंडवत यात्रेने चाललेले आहेत. तर हे असा मी नाही वे, आता इंटरनेटवर एक पोरगा करतोय तो चंदीगड टू केदारनाथ दंडवत यात्रा करतोय. तसेच हे बाबा भेटलेत आणि त्यांचे मेजरमेंट करण्याची पद्धत बी मी दाखवल तुम्हाला. म्हणजे त्यांनी एक दगड घेतलेला, एक दंडवत झाला की तिथं दगड ठेवायचा, तर ते त्यांनी फॉर्म म्हणजे आपला पंच टाईप असतंय, ते पंच ठेवलेला आहे, ते पंच उचलायचा आणि पुढे न्यायचा. आणि त्यांचा काही हेतू नाही आहे की त्यांना व्हिडिओ बनवायचे नाहीत, काय नाही आहे, फक्त त्यांचा एकच हेतू आहे की त्यांना देवाला प्राप्त करायचंय म्हणून ते एम पी ओ द्वारकाधीशला चाललेले आहेत गुजरातमध्ये. तर ते ऑक्टोबर महिन्यात निघालेत, अजून चार पाच महिने त्यांना पोचायला लागतील. तर फक्त देवावर श्रद्धा पाहिजे माणसांची, बाकी काही नाही आहे. तर बाबांना पाहून खूप भारी वाटलं. त्यांना म्हणलं पैशाचा इंतजाम कसा होतो, काय होतं, तर ते म्हणले लोक वाट्याने भेटतात ते देतात. त्यांना म्हणलं मी देऊ का, तर बोले आप ही घूम रहे हो, आपको भी लोग मदद करते रहेंगे, तो आपसे नहीं लूंगा, मेरे को मदद करने वाले बहुत है. तर तरी चला मी आता त्यांना शंभर रुपये देणार आहे जाता जाता. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, हे पाहू शकताय मी आता उदयपूर आणि गुजरात याच्या बाउंड्रीवर आहे, म्हणजे राजस्थान गुजरातच्या बाउंड्रीवर आहे. तर हे आपल्याला बाबा भेटलेत, हे द दंडवत यात्रा करत आहेत. ते पण बाबा कुठं नाही तुम्ही, किधर से आप?
M P M P Morena.
M P से.
हाँ, द्वारकापुरी,
किधर जा रहे? द्वारकापुरी. कितने दिनों से निकले हुए हैं आप?
एक अक्टूबर को
एक अक्टूबर को निकले हुए. आ, किस पर्पज, मतलब क्या हेतु क्या है इस यात्रा का?
भगवान की प्राप्ति।
भगवान की प्राप्ति. और ये के, किस प्रकार से आप मेजर कैसे कहते हो कि आ, ये कितना हुआ?
नहीं, वो तो जहाँ
मैं ये पत्थर पत्थर कैसे आप कैसे अरेंज करते?
वो तो ऐसे रखते।
हाँ ऐसे, और उधर से पत्थर के आगे फिर ये डालने का.
हाँ हाँ
अभी एक इंटरनेट पे ना एक लड़का है, वो कर रहा है ये ऐसा, जो चंडीगढ़ से केदारनाथ ऐसा ही जा रहा है, दंडवत जा रहा है.
हाँ हाँ, जा रहा जा रहा जा जा रहा है जा।
आपको किसी ने बताया रहेगा तो ऐसा ही आप, मैंने ये उसकी रील देखी थी, तो आप देखा. आपका नाम बताइए क्या?
मेरा नाम तुलसीदास है।
तुलसीदास है. आप वीडियो बनाते हैं?
हैं?
वीडियो वगैरह नहीं ना बनाते?
नहीं नहीं।
आ, मतलब भगवान की श्रद्धा के लिए जा रहे हैं.
हाँ बस बस बस.
ओके ओके, मतलब आपको पहुंचने में और बहुत दिन लगेंगे?
हाँ, अभी तो चार पाँच महीना लगे.
चार पाँच महीना लगेगा. दिन में कितना किलोमीटर हो जाता है?
पाँच छः पाँच.
पाँच छः पाँच छः पाँच. खाना पीना का व्यवस्था कैसे करते हैं?
जहाँ मिलते हैं ना व्यवस्था कर देते हैं.
ओके ओके ओके. तर मित्रांनो, यांना भेटून खूप भारी वाटलं. आपसे मिलके बहुत बढ़िया लगा सर. आपके पास पैसे हैं?
और वो तो व्यवस्था ठाकुर जी करता है.
ठाकुर जी मतलब भगवान की दया से कोई मिल जाता है तो दे दो.
हाँ भगवान बस बस.
मैं भी ऑल इंडिया ये बाइक से घूम रहा हूँ.
हाँ ठीक है.
अं, चला बाय बाय. मित्रांनो, पाहू शकता असे लोक खूप अं, कष्ट करून पण भगवानची प्राप्ती करतात. चलो मित्रांनो, तर ते बाबा पुढे आले होते, अं, मी तिथंच व्हिडिओ काढत होतो. तर बाबांना मी शंभर रुपये देतो, त्यांना म्हणा आजचं जेवण करा. बाबा ये ले लो मेरी तरफ से. मैं भी घूम रहा हूँ तो मेरे को भी लोग कभी कभार खाने के लिए इसके लिए मदद करते रहते हैं, तो मेरी तरफ से ले लो, खाना खा लेना आज के मेरी तरफ से.
हाँ ठीक ठीक है.
हाँ ठीक है, चलो आपकी यात्रा मंगलमय हो.
हाँ
आप अ, को भगवान आपको जल्दी से क- कम कष्ट में पहुंचा दे.
हाँ आप हाँ पहुँचाएगा पहुँचाएगा पहुँचाएगा, भरोसा है.
हाँ, हाँ. ओके ओके, चला चला मित्रांनो, निघतोय आता. तर फायनली आपण अ, इथं पाहू शकताय राजस्थान सीमा समाप्त. राजस्थानमधनं आपण गुजरातमध्ये एंटर केलेली आहे. आपलं नवीन राज्य आहे ह्या ट्रिपमधलं. ह्या ट्रिपमधलं आपलं नववं राज्य आहे. आपण जवळपास दहा राज्य ह्या ट्रिपमध्ये कव्हर करणार होतो. त्यातलं नववं राज्य नाही, दहावं राज्य आहे. दहावं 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 राज्य आहे ना आपण अ, परत महाराष्ट्रात जाणार आहे. या ट्रिपमधल्या आपण दहाव्या राज्यात प्रवेश केलाय, राजस्थान. आणि इथं पाहू शकताय गुजरात पोलीसची बॅरिकेड लागलंय. असं असतं बेसिकली बॉर्डरवर कसं असतंय, एक राज्य संपतं तिथले पोलिसाचं कंट्रोल संपतं आणि इथं गुजरात पोलीस पोलिसाचं हे चालू झालंय. हम्म, चलो चलते हे. तर राजस्थानमधनं अं, गुजरातमध्ये आलोय आता. तर पेट्रोल दहा रुपयांनी स्वस्त आहे. तर पंच्याण्णव रुपये, राजस्थानमध्ये एकशे पाच रुपये था, एक सौ छः था.
एक सौ छः
तो दे दो. ये डिस्प्ले क्यों नहीं चल रहा है?
तो चालू होगा ना, लो
ओके ओके, रेट ही नहीं दिख रहा है.
दिखाएगा
हाँ पंचानवे पैसे था जिससे पाँच सौ रुपये का डाल दो.
बराबर. पाँच सौ का.
हाँ, नहाने की व्यवस्था है क्या भाई इधर? हाँ, नहाने की व्यवस्था है?
हाँ, नहाने का पीछे है, नल भी है.
हाँ हाँ। ठंडा रहेगा पानी पर बहुत.
हाँ, पानी तो ठंडा है, अभी चालू किया है, मोटर चालू किया है, गर्म होगा.
मोटर रहेगा क्या चालू? मोटर से ही करेगा डायरेक्ट?
हाँ तो मोटर से नहा लो.
हाँ चलो, हिम्मतनगरमध्ये आलोय, पण लय ट्रॅफिक आहे, डेंजर ट्रॅफिक लागलंय, ट्रॅफिक. हिम्मतनगर, गुजरात. चलो मित्रांनो, तर अहमदाबादमध्ये पोहोचत आलोय. वीस किलोमीटर राहिले, म्हणजे शहर तर चालू झालंय. पाठीमागं लय टोंग उंच उंच बिल्डिंग होत्या, तर आता त्या गेल्या पाठीमागं. लय ऊन आहे, लय ऊन आहे, जेवायचे. मित्रांनो, तर अहमदाबादला पोहोचलोय. तर गाडी लय गरम झाली होती, तर त्यासाठी थांबलो होतो. आणि काय झालं, ते धाबे वगैरे सगळे पाठीमागच राहिले. मग एक हॉटेल होतं, हॉटेलमध्येच थांबलोय. थाळी घेतली, पाहू शकताय थाळी दिसते का तुम्हाला? कारण हे कॅमेरा चार्जिंग लावलाय, कॅमेरा रात्री चार्जिंग लावायचाच राहिला होता, त्यामुळं त्याची बॅटरी पण लो झाली होती. आता कॅमेरा पण चार्ज होतोय. आणि हे चांगलं होतं जेवण, म्हणजे त्यांनी काय केलं, रोट्या बिट्या एक्स्ट्रा दिल्या मला. ऑल इंडिया कळतोय म्हणलं. मग हे हॉटेल, हे धाबा नव्हता, रे रेस्टॉरंटच होतं. गुजरातमध्ये आल्यावर आता सिग्नलला थांबल्यावर वाटतंय की भाऊ उन्हाळा चालू झालाय. आता मी अहमदाबादमध्ये गुजरातमधले अहमदाबादमधले दोन तीन स्पॉट कव्हर करायचे तुम्हाला. एक जण म्हण म्हणले की अटल सेतू लय भारी, तिकडे जाऊन ये एकदा. आता अटल सेतूला चाललोय, बघूया किती भारी आहे. मित्रांनो, ही नदी पाहू शकताय तुम्ही, ही साबरमती नदी आहे आणि त्याच्यावर तो ब्रिज दिसतोय, एकदम भारी दिसतोय ब्रिज. तो अटल सेतू आहे. तर बेसिकली हा इथलं मेन टुरिस्ट अट्रॅक्शन एक आहे अहमदाबादमधलं. जे जे इथं येतात ते तिथं फोटो काढायला नक्की जातात. एक नंबर लोकेशन आहे अटल सेतू. चला आपण पण जाऊया तिथं. ओके, ही पाहताय तुम्ही तर ही गुजरातमधील एक फेमस नदी साबरमती नदी आहे. आणि तो पूल पाहताय, तो अटल पूल म्हणून आहे, अटल ब्रिज म्हणून आहे. खूप फेमस पूल आहे तो. आणि तिथं खूप सारे पर्यटक पण येतात. आणि हा म्हणजे आता सध्या गुजरातमधील खूप पर्यटनीय स्थळ आहे. आणि तिकडं हॉटेल पण आहे, ते प पतंग हॉटेल म्हणून, ते ट्रॅव्हल सारखं दिसतंय ते. आणि हे नदी इतकी क्लीन आहे ना भाऊ, मला हेच आवडलं. आपल्या पुण्यात जी नदी वाहते ती कसली घाण झालेली आहे, आणि ही बघा किती क्लीन पाणी वगैरे, आणि त्याचा बंदोबस्त पण कसा केला एकदम व्यवस्थित. चला, तुमचा भाऊ आता अहमदाबादमध्ये आणि निघतोय आता अहमदाबादमधनं. चलो, त्याच्या मार्केटला आलो इथं एका भावाने, त्याला मी होलसेल मार्केट सांगितलं होतं, त्याने हे लोकेशन टाकलंय. होलसेल मार्केट पण असेल बहुतेक पुढं. तिकडं पाहू शकताय, जिकडं बघावं तिकडं कपडेच कपडे. आपले जे एफ एस गत आहे ना तसं आहे. ते पहा, दीडशे दीडशे रुपयाला ट्रॅक पॅन्ट आहे. तो कितने को पॅन्ट है?
ये डेढ़ सौ वाला है.
Fix rate.
चलो, आता वापिस.
मेरा ही फोटो आएगा रे, कैमरा लगे आगे.
हा, पाहू शकताय, मी ते अं, जे दोनशे रुपयाला इकडे घेतलं होतं ना अं, आपल्या हम्म, सरोजिनी मार्केटला, ते दीडशे रुपयालाच पॅन्ट आहे इथं, पण टिकत नाही ते, लगेच फाटतात. बंद कर दे. आता हे होलसेल कपड्याचं मार्केट आहे इथलं, अं, आपलं अहमदाबादचं. तर इथनंच ट्रान्सपोर्ट होतो माल बऱ्यापैकी. तर अं, बघूया आता इथं एखाद्या दुकानात जाऊन तुम्हाला दाखवतो मी. बघूया कुठं. मित्रांनो, तर आपण आलेलो आहे आता. किधर है सर मैं अभी? इस लोकेशन का नाम क्या है?
घी काटा है.
आ, हे अहमदाबाद मधलं म्हणजे भारतातलं दोन नंबरचं होलसेल मार्केट आहे कपड्याचं. एक नंबरचं एक आ, दिख रहा है, दिख रहा है, आप ही दिख रहा है.
घी काटा मार्केट के दिखना तो चाहिए ना, वीडियो नहीं दिखता है.
आ, आ, तर इथं आलोय तर एक नंबर स्वस्त कपडे आहेत सगळे. पण इथं काय आहे, फक्त यांचा रूल आहे की होलसेल वाल्यांना देतात, अ, बाकी कोण नाही दे रे.
होलसेल वाले को देते हैं.
ब- मस्त एकशे साठ रुपयापासून शर्ट आहे. जो आपल्या इकडं सहाशे साडेसहाशे रुपयाला विकतात, तो एकशे साठ रुपयापासून रेट आहे. आणि जीन्सची पॅन्ट दोनशे रुपयापासून आहे. दोनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपये तक आहे.
दो सौ से साढ़े चार सौ तक.
हा, म्हणजे जे आपल्या इकडं हजारला विकतात ते साडेचारशेला आहे आणि जी पाचशे सहाशेला विकतात ते दोनशेला आहे. आरमानी कितने से?
कौन?
आरमानी, आरमानी.
अरमानी जीन्स में ना वो सब उसकी डुप्लीकेट आएगी सब.
हाँ हाँ हाँ, वो डुप्लीकेट कितने?
वो ढाई ढाई सौ से चालू है.
ढाई ढाई सौ से चालू आहे. पाहू शकताय, खूप स्वस्त आहे इथं. मेन म्हणजे हे सर ओळखीचे झाले माझे, म्हणून यांनी व्हिडिओ काढून दिला, नाही तर व्हिडिओ काढाय सगळे नको म्हणतात.
ये हाँ, ब- बंद.
चलो ना, तुम्ही हे मार्केट पाहताय, हे अं, भारतातील अं, दोन नंबरचं होलसेल मार्केट आहे कपड्याचं, रेडीमेड कपड्याचं. तर इथं नाही अं, कुठला पण शर्ट घेतला तर शंभर रुपयाला शर्ट, शंभरपासून अडीचशे रुपयापर्यंत शर्ट आहे आणि दोनशे रुपयापासून साडेचारशे रुपयापर्यंत जीन्स आहे. जे शर्ट आपल्या इकडं नाही वे सहाशे सहाशे सातशे सातशे रुपयाला विकले जातात, ते इथं दोनशे वीस रुपयाला शर्ट आहे. अजून एकशे साठ रुपयाला पण शर्ट आहेत तसे. मेन म्हणजे इथं काय आहे, इथं रूल आहे की अं, कमीत कमी बहात्तर पीस घेतल्याशिवाय ते कोणाला देत नाही, येत नाही तर त्यांचा रेग्युलर कस्टमर पाहिजे तो जो. अं, आणि सगळे कार्टूनमध्ये डील करतात, जे डायरेक्ट बॉक्स पॅकिंग होत असला तरच माल देतात. अं, एकदम असं. आणि कोणी पण व्हिडिओमध्ये माहिती द्यायला तयार नाही म्हणतात. आमचे कोणी ग्राहकांनी व्हिडिओ पाहिला तर ते नाराज होतील असं आहे. आणि इथं चपल्या बिपल्या सगळंच एकदम स्वस्त आहे.
आता एका ह्याच्या संग बोलणं झालं दुकानदाराशी, तो मला म्हणला देतो तुला एक शर्ट, तर शर्ट घेतो एक मी अडीचशे रुपयात. जो मला आठशे नऊशे रुपयाला तिथं भेटला असता तो शर्ट मी इथं अडीचशे रुपयाला घेतोय. एक नंबर ठिकाण आहे भाऊ. अं, म्हणजे खास मी हे मार्केट पाहण्यासाठी आलो, पण आतमध्ये व्हिडिओ काढण्यास परमिशन दे नाही. तर चला, तुम्हाला काय नाही करायचं, तुमच्या भावाला फॉलो करायचंय, कारण भाऊ असाच नवनवीन माहिती घेऊन येतोय तुमच्यासाठी. हे बघा माझ्याकडे कसे पाहतात, कोणतरी एलियन आलाय का काय, काय बोलतोय असं होतंय. मित्रांनो, तर गल्ली बोळाच्या रस्त्यात यायचं म्हणलं ना की अं, लय ट्रॅफिक जाम होतंय. आणि हा मेन मा कपड्याचं मार्केट होतं इथनं. अं, तर आता निघतोय इथनं बाहेर, आपल्याला जायचंय आता घराच्या दिशेने निघलोय मी अहमदाबादमध्ये. फक्त मेन तर मला कपड्याचं मार्केट पाहिजे होतं, नक्की काय आहे लका कपडेवाल्याच्या व्यवसायाचं काय आहे नक्की ते पाहिजे होतं मला सत्य. म्हणजे कसं आहे, मी बरेच जागेवर पाहतो की लोकांना जास्त कस्टमर नसतात तरी त्यांना दुकान परवडतं, तर ते पाहायला आलो होतो मी काय असतंय. चलो चलते. नंतर परत आज दिवसात तिसऱ्यांदा पेट्रोल टाकतोय आणि काय झालंय आता मोबाईल स्विच ऑफ झाला होता, तर पैसे त्यामुळे शंभरच टाकलंय. आज मुक्कामच करायचं आहे कुठं जाऊन. आज जवळपास अं, साडेसातशे साडेआठशे रुपयाचं पेट्रोल झालं. चलो, गाडी ॲव्हरेज दे नाही तशी. मित्रांनो, गाडी पडली, इंडिकेटर मोडला बहुतेक. काय झालं, ओ ओ लोड झालं, बॅलन्स करायला गेलो, पडली. आता ही उचलायची की नाही भाई, उठा यार. आह, टूटा क्या खोटा
स्टैंड कर दो.
क्या हुआ? मैं बैग सीधी करने गया तो लुढ़क गई. एक मिनट, तो पहले तो बैग का बैलेंस ही करने दो. खींचो भाई एक बार वो. तो मित्रांनी मदत केली या.
बाकी तो नहीं ज्यादा.
अरे मैं गिरा नहीं, मैं ये बैग है ना एक कोने में हो गए तो उतर के उसको मैं ऐसा कर रहा था तो स्टैंड पे थी, गिर गई.
ओके. अच्छा, गिर गई यार.
हाँ, मैं गाड़ी से नहीं गिरा.
आराम से उतारो.
Okay okay. मित्रांनो, तो माणसं मदत करा येतात. अरे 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 अरे. काय बॅगचं लयच अवघड झालंय, लयच पसारा झालाय. मित्रांनो, तर आता व- वडोदरा येथे आलोय गुजरातमध्ये. तर अं, आपण अं, इथनं अहमदाबादमधनं जवळपास शंभर ते एकशे दहा किलोमीटर पुढं आलोय आणि इथं पेट्रोल पंपावर राहण्याची परमिशन भेटली. इथं ऑफिसमध्ये ओनर आहे, तर इथं टेंट लावायचं आहे आता. हम्म, तर चला टेंट लावूया. आज दिवसात काय काय केलं ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतो टेंट वगैरे लावल्यावर. चलो.
मित्रांनो, तर आता मी ह्याच्यात आहे वड वडोदरा गुजरातमध्ये. तर आज दिवसभरात आपण जवळपास चारशे किलोमीटरचा प्रवास करून उदयपूरमधनं अहमदाबादमध्ये आलो, अहमदाबादमधनं वडेरामध्ये आलो, वडोदरामध्ये आलो. तर जवळपास हां अहमदाबादमध्ये मी दोन तास थांबलो जरा, म्हणजे तिथं कपड्याचं मार्केट पाहिलं, अटल ट ब्रिज पाहिला, तो अटल सेतू म्हणून आहे, एवढं पाहिलं आणि आलो. नाही तर मी अजून शंभर किलोमीटर गेलो असतो, दोन तास शंभर नाही तर सत्तर किलोमीटर तर अजून गेलो असतो नक्कीच. चला, आणि मेन म्हणजे अहमदाबादला आलो नसतो ना तर अजून शॉर्टने गेलो असतो. अजून आपल्याला मग उद्याच्याला एकदम कमी अंतर राहिलं असतं. आता सहाशे किलोमीटर राहिले, दोन दिवसाचं अंतर राहिलं इथनं. उद्या जर शॉर्टमध्ये गेलो असतो तर चारशेच राहिलं असतं, तर एका दिवसात पण आपण गेलो असतो. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. लय मच्छर आहे डेंजर, तर टेंटमध्ये बसूशी पण वाटा नाही, काय करावं काय करा नाही. आता मला झोप कशी यायची काय माहिती आहे, व्हिडिओ एडिट करायचा आहे, काय करायचं आहे बघूया तरी. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आत्ता गुजरातमध्ये पोचलोय. काल आपण उदयपूरमध्ये होतो राजस्थानमध्ये. तर राजस्थान उदयपूरमधनं सकाळी मी सात वाजता निघालो. तर टोटल तीनशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास केला आज. त्यामध्ये आपण अहमदाबादमध्ये पण गेलो होतो आणि आता मी गुजरातमध्ये वडोदरा या ठिकाणी आहे. तर खूप आजचा प्रवास चांगला झाला. अहमदाबादमध्ये दोन तास थांबलो नसतो तर साडेचार प्लस साडेचारशे प्लस किलोमीटर आपण आज कव्हर केला असता. अहमदाबादमध्ये मी जाऊन जसे भरपूर जण कपड्याची दुकानं वगैरे टाकतात तर ते इथनं माल नेतात, तर तेच पाहिल्यास गेलो होतो मी, काय रेट असते काय नाही ते पण त्याचा व्हिडिओ पण काढला आहे, तो तुम्हाला पाहायला भेटला असेल, नाही तर पाहायला भेटेल पुढं गेल्यावर. तर चला मित्रांनो, काय नाही आजचा मुक्काम. पण एक गोष्ट इथं झालं की इथं टेंटमध्ये थांबलोय मी आणि इतके मच्छर आहेत ना बेकार, इतकं पार पाय बी सगळं खाजवायला लागलेत. तरी आत्ताच मी सगळं ही करून सगळे मच्छर सामान काढून मच्छर हुसकून लावले बाहेर. आणि मेन म्हणजे इथं आल्यावर मला लक्षात आलं की उन्हाळा चालू झाला आहे गुजरातमध्ये आल्यावर, कारण मार्चचा महिना चालू झाला आहे. दुपारी पण इतकी चटक लागत होती ना गाडीवर ट्रॅफिकमध्ये अहमदाबादमध्ये. आणि इथं आता इतकं गरम होतं आहे टेंटमध्ये, तर टेंटचा मी वरची लेअर काढून टाकली डायरेक्ट. आता हे दोन्ही साईडचे नेट आहेत ना ते ओपन.